मार्केटमध्ये राईट टाईमला इन्व्हेस्टमेंट करून खूप मोठी वेल्थ क्रिएट करण्याची तुमची इच्छा आहे तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. राईट टाईम कोणता असतो मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करण्याचा, याच्यावरती मी या व्हिडिओमध्ये बोलणार आहे. व्हिडिओ अजिबात स्किप करू नका. नमस्कार मित्रांनो, मी Akash Gondawale. मला काल परवा दिवशी एका व्यक्तीने फोन केला. मी त्यांना सांगत होतो की तुम्ही आता मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे because this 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 are reasons, S I P start करा. तर ते म्हणले नाही सर, मला आहे ना राईट टायमिंग कळतं मार्केटचं की मी कधी मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे आणि कधी नाही केली पाहिजे. मला मार्केट कधी वाढणार आहे ह्याचा अगोदरच आयडिया येते. आणि it was shocking for me, कारण मी आजपर्यंत मोठ्या मोठ्या फंड मॅनेजर्सला भेटलो, खूप मोठे जे दिग्गज आहे त्याच्यामधले त्यांच्याशी डिस्कशन केलं की यार राईट टाईम मार्केटला करता येईल का, योग्य वेळेला एंट्री करता येईल का, योग्य वेळेला एक्झिट करता येईल का. आणि सगळ्यांचं एकच उत्तर होतं की नाही, अजिबात आम्हाला ते जमणार नाही. आणि मी या व्यक्तीबद्दल विचार करायला सुरुवात केली की यार कसं काय याला शक्य आहे. सो मी त्यांना परत फोन केला, त्यांना विचारलं की बाबा तुम्हाला राईट टाईमला एंट्री एक्झिट जमते, आत्तापर्यंत किती वेळा तुम्ही ते केलेलं आहे आणि तुम्ही आत्तापर्यंत मग खूप चांगली वेल्थ पण क्रिएट केलेली असेल. त्याचं उत्तर फार आश्चर्यकारक होतं. सर, मी आजपर्यंत खूप वेळा ट्राय केला आहे, पण मी आहे ना जेव्हा एंट्री करतो तेव्हा मार्केट खाली पडतं आणि जेव्हा मी एक्झिट करतो ना तेव्हा मार्केट वाढतं आणि मला असं वाटतं की मी या वेळेला ते परफेक्ट करेल. मित्रांनो खरं सांगू का, असं राईट टाईम मार्केटमध्ये एंट्री आणि एक्झिट करण्याचा जर कोणाला माहीत असताना किंवा माहीत असेल तर त्याला तर मी देवच म्हणेल. असलं काहीही नसतंय थोतांड. Right time entry, right time exit. अरे आम्ही आज मी स्वतः बावीस वर्ष झालं इथं आहे, या मार्केटमध्ये काम करतो, मला अजून कळलेलं नाही राईट टाईम काय असतो. हां, चांगलं काय वाईट काय हे कळतं, बरं व्हॅल्युएशन कळतं की ह्या व्हॅल्युएशनला पैसे गुंतवले पाहिजे नाही गुंतवले पाहिजे. पण समजा मी म्हणतो हे राईट व्हॅल्युएशन आहे किंवा फेअर व्हॅल्युएशन आहे, त्याच्या खाली मार्केट जाणार नाही असं नाही त्याचा अर्थ, त्याच्या पण खाली जाऊ शकतं. पण मला वाटतं की ही गोष्ट या किमतीला घेणं योग्य आहे हे मला प्रिडिक्ट करता येईल किंवा मला हे म्हणता येईल, पण त्याच्या खाली येणार नाही किंवा तिथूनच ते वरती जाईल असं मला काहीही समजत नाही. ठीक आहे, तर साधं सोपं काय विकत घेतलं पाहिजे हे कळत आहे, की कोणती प्राइस योग्य प्राइस आहे हे कळत आहे. पण तुम्ही हे नाही ठरवू शकत की आता मला एखादं वाटतं की ही महाग झालं बरं का प्राइस, हे आता लईच कॉस्टली आहे. पण मित्रांनो जस्ट बिगिनिंग असते मार्केटमध्ये. जेव्हा मला एखादी गोष्ट महाग वाटते ना त्याच्यानंतर ती प्रचंड महाग होते, अजून महाग होते. मला कोणती गोष्ट महाग झाली मग मला एंट्री एक्झिट कळतं हे म्हणणं हा फक्त आणि फक्त खोटारडेपणा आहे असं मला वाटतं. आणि असा खोटारडेपणा तुम्ही स्वतःशी करू नका. अकाउंटचा बॅलन्स आहे का तो बोलण्याचा अलाउड करतो का तुम्हाला अकाउंटचा बॅलन्स मला राईट एंट्री आणि एक्झिट जमते? मित्रांनो खरं सांगू का, स्टॉक मार्केट असेल, म्युच्युअल फंड असेल, कोणतीही असेट क्लास असेल, ज्यावेळी तिचा वाईट काळ चाललेला असतो तिथं राईट किमतीला एंट्री करा. त्याच्यानंतर खाली जाईल, काय होईल माहीत नाही, पण तुम्ही एंट्री करा. आणि सगळ्यात बेस्ट जर उपाय काय असेल ना, तुम्हाला वेल्थ क्रिएट करायचा आहे ना, एंट्री राईट जमतंय ना एक्झिट राईट जमतंय, फक्त काय घ्यायचं जमतंय आणि त्याच्यामध्ये एस आय पी करायची, सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन. टप्प्याटप्प्याने वरच्या प्राईजला घ्या, मधल्या प्राईजला घ्या, खालच्या प्राईजला घ्या, मधल्या प्राईजला घ्या, वरच्या प्राईजला घ्या, अजून वरच्या प्राईजला घ्या. हे जे रुपी कॉस्ट ॲव्हरेजिंग होईल ना आणि त्याचा जो ओव्हरऑल इफेक्ट येईल ना तो खूप सुंदर असेल. सो अजिबात नादी लागू नका राईट टाईम करण्याचं. टाईम कधीच तुम्हाला वेल्थ क्रिएट करून देणार आहे आणि राईट टाईम कोणालाच कळू शकत नाही. लक बाय चान्स कोणीतरी राईट टाईमला एंट्री करू शकतं आणि लक बाय चान्सच ते राईट टाईमला एक्झिट करू शकतं. बाकी मी कितीतरी वेळेला प्रयत्न केला, तुमच्यासारखा मी पण वेळा किंवा मी म्हणेल की मी पण हा प्रयत्न ट्राय केला की आता हे महाग झालंय मग मी विकून टाकतो. मी विकल्यानंतर ते त्याच्या पुढं कितीतरी डबल टिबल झालं. परत मग मला वाटलं की यार मी I miss the rally, किंवा खाली जाताना मला वाटलं हे राईट व्हॅल्युएशन आहे, I should enter in this, मग इथून वरती जायला पाहिजे. एंट्री केल्यानंतर परत अजून खाली येईल. So there is no right entry, no right exit, no one can predict. आणि जर तुमच्यापैकी कोणी करू शकत मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मी तुमचा फोटो बिटो म्हणजे तो माझ्या ऑफिसमध्ये लावतो आणि मी तुम्हाला विचारल्याशिवाय खरंच काही करत नाही. मला माहीत आहे को काय घ्यायचं असतं, काय व्हॅल्युएशन राईट आहे ते मला कळतं, पण त्याच्या खाली जाणार नाही हे मला नाही कळत. किंवा फार मी बॉटमला बाय करेल, फार पिकला विकेल, हे मला आजपर्यंत जमलेलं नाही आहे. सो प्लीज असं कोणी असेल तर मला <laughs> खाली कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि मित्रांनो असं काही नाही आहे. आज पंच्याण्णव टक्के लोक गरिबी किंवा मिडल क्लासमध्ये जगतायत, चार पाच टक्केच लोक वेल्थ क्रिएट करतायत. मित्रांनो कधी आपण जागे होणार आहे, कधी समजून घेणार आहे की यार नाही जमणार ही गोष्ट. आणि हे नॉलेज खूप महत्त्वाचं आहे की नाही होत असं. तुम्हाला काय वाटतं, जे काही म्हणतायत लोक की राईट टाईमला आम्ही एंट्री एक्झिट करू आणि ते खरं बोलतायत खोटं बोलतायत, तुम्हाला जमते का राईट टाईमला एंट्री आणि एक्झिट करायला? ते नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि जी लोक वाट बघत बसलेत की आपण राईट टाईमचं वाट बघू, मी कितीतरी लोकांना पाहिलं की ते हजार रुपयाला जो माल घ्यायला तयार होते ना, तो माल सहाशेला मिळत असताना पण ते घेऊ शकलेले नाहीत, अजून खाली होईल आणि तो मग परत बाराशेला गेला. म्हणजे हजार रुपयाला घ्यायची मानसिकता होती, जेव्हा तो सहाशेला आला तेव्हा घ्या म्हटलं तर ते म्हणले नाही अजून खाली जाईल, वेट करूयात. जेव्हा तो वाढतो बाराशेला जातो तेव्हा पण ते म्हणतात वेट करूयात, हा परत एकदा सहाशेला येईल. साहेब वेट वेटमध्ये आयुष्य निघून चाललंय, हातात काही नाही राहतंय, वेळ निघून गेल्यावर आलेलं शानपण हा मूर्खपणच म्हणेल मी त्याला. वेळ आहे, जागे व्हा. कोणतीही मदत लागली investing ला, म्युच्युअल फंड असेल, स्टॉक मार्केट असेल, काही असेल तर डेफिनेटली संपर्क करा. मी खूप सारे प्रोग्राम्स त्याच्या रिलेटेड फ्रीमध्ये पण घेत असतो. आता रिसेंटली मी पिंपरी चिंचवडमध्ये सत्तावीस नऊ दोन हजार पंचवीसला शनिवार आहे, संध्याकाळी साडेचार ते आठ या वेळेमध्ये इन्व्हेस्टर अवेअरनेस प्रोग्राम करतो आहे. त्या कार्यक्रमाची लिंक मी खाली देतो किंवा गुगल फॉर्म देतो, भरा, कार्यक्रमाला या. म्युच्युअल फंड रिलेटेड कार्यक्रम आहे, मी स्वतः असणार आहे, अजून इंडस्ट्रीतले एक्सपर्ट्स असणार आहेत जे तुम्हाला गाईड करणार आहेत इंडियन इकॉनॉमीचे ग्रोथ ड्रायव्हर्स काय आहेत, म्युच्युअल फंड कसं सेफ आहे किंवा कधी इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे, कुठं इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे, कशी तुम्ही वेल्थ क्रिएट करू शकता म्युच्युअल फंड थ्रू. तर हा फ्री प्रोग्राम आहे, फॉलोड बाय हाय टी आहे. डेफिनेटली तुम्ही खाली दिलेल्या रजिस्ट्रेशन लिंकवरती टाक रजिस्टर करा आणि भेटा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.